नवी मुंबईच्या एपीएमसी भाजीपाला बाजारात एन श्रावणात भाजीपाल्याचे दर घसरले आहे भाजीपाल्याची आवक नियमित असली तरी पावसामुळे आलेला माल लवकर खराब होत असल्याने दर घसरले आहेत शंभरी पार झालेला टॉमॅटो वटाणा आणि फरसबीचे भाव देखील पूर्णतः गडगडले आहेत आता भाजीपाल्याची केलेली नवीन लागवड काढायला अजून वेळ असल्याने माल कमी होऊ शकतो आणि त्यामुळे पुढील काही दिवसात भाजीपाल्याचे दर पुन्हा वाढण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे हिक श शिमला रखे पहिरियों मां अच्छा ला ला पावसामुळे जिकडे तिकडे माल आहे ना नदी पूर आणि भरपूर पावसामुळे मालाची नासाडी झालेली आणि अगोदर टमाटर होते साठ सत्तर रुपये किलो आता ते तीस रुपये किलोवर आले परंतु तीस रुपये मिळून पण माल मिळणार नाही समोर साठ सत्तर जो रेट होता आज शंभर रुपये पण व्हायला लागला आणि पालेभाज्यावर पाऊस झाल्यामुळे पालेभाज्यांचं पूर्ण खराब झाला टाका पडलेला मालाला आणि जे चार वीस रुपये पंधरा रुपये विकत ते गड्डी आज पाच रुपये सहा रुपये विकायला श्रावण मुळे काही प्रॉब्लेम नाही पण मालच नाही आणि अशीच कंडिशन राहिली तर समोर हे चाळीस रुपये जुडीच्या हिशोबाने कोथेरी घ्यावं लागेल तरी पण मिळणार नाही ग्राहकांना पाऊस भरपूर झालेला आहे मटर वगैरे मटर वगैरे धुमाकूड केल्यामुळे पावसामुळे दुम, के मटरचा बी नासाडा झालेला आहे मटर बी भाव वाढणार भविष्यात हो कमी होऊ शकतो आता माल तर कमी होणार कारण की नवीन लावण जे लावलेली आहे पावसामुळे निघाले नाही त्याला एक महिना दीड महिना लागणार नवीन लावणं आणि दीड महिन्यापर्यंत बाजार एवढे वाढणार